तुमच्या मते beer चालते पण दारू वाईट आहे, किंवा असं वाटतं का की beer ही मजा आहे आणि दारू म्हणजे व्यसन? पण खरं काय आहे माहिते? फरक फक्त बाटलीत नाही, फरक आहे तुमच्या शरीरात, आरोग्यात आणि समाजात सुद्धा. आज आपण तोच फरक जाणून घेणार आहोत आणि beer खरंच सेफ आहे का हे स्पष्ट करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमचं मत बदलू शकते. दारू आणि beer म्हणजे नेमकं काय? दारू hard liquor, whisky, rum, vodka, brandy यामधील अल्कोहोल कंटेंट पस्तीस टक्के ते पन्नास टक्के पर्यंत. शुद्ध आणि कॉन्सन्ट्रेट स्वरूपाचं मद्य. beer चार टक्के ते आठ टक्के अल्कोहोल कंटेंट. तयार होते बार्ली, यीस्ट, हॉप्स आणि पाण्यापासून. थंडीत पिण्यासाठी लोकप्रिय. शरीरावर होणारे परिणाम. दारूचे परिणाम. लिव्हरवर मोठा परिणाम. लवकर नशा होते. व्यसनाची शक्यता जास्त. मानसिक, शारीरिक आणि सामाजिक परिणाम. बिअरचे परिणाम. नशा कमी, पण जास्त प्याल्यास तसाच परिणाम. वजन वाढ, पचनावर परिणाम. हळूहळू लागणारी सवय तीच खरी धोकादायक. दारू असो की beer, दोघींचं सतत सेवन आरोग्यासाठी हानिकारकच आहे. लोकांचे गैरसमज. गैरसमज एक, beer तर चालते, दारू नाही. पण तीन beer म्हणजे एक पेगच. गैरसमज दोन, दारूच व्यसन आहे, beer म्हणजे चिल. पण रोजची beer ही व्यसनच बनते. समाजात बिअरला कूल मानलं जातं, पण शरीराला फरक पडत नाही. दारू आणि beer दोन्हीमध्ये अल्कोहोल आहे, फक्त प्रमाण वेगळं. पदार्थ कुठलाही असो, जर सवय लागली तर शरीरावर परिणाम होतोच. पिणं हा वैयक्तिक निर्णय असतो, पण जबाबदारीने वागणं गरजेचं असतं. मर्यादित प्रमाण, मानसिक सजगता, आरोग्य तपासणी. म्हणूनच मित्रांनो, फरक आहे, पण तो फक्त बाटलीचा नाही, तुमच्या जीवनशैलीचा आहे. दारू किंवा beer कोणतीही अतिरेकाने घेतली तर परिणाम वाईटच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा तुमचं स्वतःच Marathi Mitra. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.